एकीकडे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होण्याच्या हालचालींना वेग आला आहे, तर दुसरीकडे या विमानतळाला भूमिपुत्रांचे कैवारी स्वर्गीय राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील यांचं नाव देण्याची मागणी समस्त भूमिपुत्रांनी केली असून त्याचा ठराव राज्य शासनाने केंद्र सरकारकडे पाठवला आहे. मात्र हा ठराव पाठवून देखील नाव देण्याबाबत केंद्राकडून काहीच हालचाली होताना दिसत नाही. त्यामुळे दि.बा. पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं औचित्य साधून विमानतळाला नाव द्यावं ही मागणी समस्त भूमिपुत्रांच्या वतीने भिवंडी ते नवी मुंबई विमानतळ जासई अशा कार रॅलीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील यांच्या सध्या जन्मशताब्दीचं वर्ष सुरू आहे. त्यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात यावं अशी मागणी सर्व जनतेची आहे. त्या संदर्भात राज्य पातळीवरचे सर्व ठराव आणि प्रक्रिया पूर्ण होऊन सदरचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे. मात्र नामकरणासंदर्भात शासकीय स्तरावरती फार हालचाली दिसत नाहीत. केंद्रात काहीच हालचाली दिसत नाही. त्यामुळे दिबांना मानवंदना देण्यासाठी व सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही भव्य कार रॅली काढण्यात आली. राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट आणि भिवंडी लोकसभेचे माजी आणि धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट आणि भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्या आयोजनाखाली सदर कार रॅलीचं आयोजन करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
शक्ती प्रदर्शन म्हणण्यापेक्षा जो स्थानिक भूमिपुत्रांचा प्रतिसाद आपण पाहता, ही राष्ट्रीय नेते दि.बा. पाटील साहेबांविषयी आदर, सन्मान आणि आमच्या मनात असलेला त्यांचा अभिमान आपण पाहत असाल आणि म्हणूनच या विमानतळाला कुठल्याही परिस्थितीत स्वर्गीय दि.बा. पाटील साहेब यांचं नाव द्यावं आणि तो आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे आणि तो आमचा अधिकार आम्ही मिळवणार आहे नक्की. खास करून हे आता हे आजची रॅली संपल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे, केंद्रीय मंत्री महोदयांची भेट घेणार आहे. खास करून मी मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे की तुम्ही जो मराठा समाजाचा एवढा मोठा जटिल प्रश्न मार्गी लावला ना, मग आमची मागणी त्यासमोर काहीच नाही. तर तुम्ही आमची मागणी मान्य करा, आमचा प्रश्न सोडवा, अशा प्रकारची मागणी मुख्यमंत्री महोदयाकडे करणार आहे आणि मग केंद्रात करणार. उद्घाटन होणारच नाही. जर नोटिफिकेशन नाही निघालं, दि.बा. पाटील साहेबांचं नाव लागलं नाही तर उद्घाटन होणार नाही. हा आमचा ट्रेलर आहे, तुम्ही लाखोच्या संख्येने लोक पाहाल. मग उद्या धावपट्टीवर उतरायला लागलं तरी चालेल, हेही लक्षात ठेवा. 100% आगरी कोळी बांधव हा क्षत्रिय समाज आहे हे तुम्हाला माहीत असेल आणि आमच्या न्याय हक्कासाठी आहे ना आमचा संघर्ष, आमचे विलेख होते तुम्ही पाहाल. फक्त तो नोटिफिकेशन काढावं ही आमची मागणी आहे, तो आमचा सन्मान आहे आणि आम्ही तुमची ऋणी राहू तर तुम्ही आमचा हक्क दिला म्हणून, पण नाही दिला तर मग आम्ही आमचा हक्क घेणार. बघू ना, आता एकदा विनंती करू ना आम्ही. 2 दिवसानंतर मी स्वतः जाणार आहे ना, विनंती करणार आहे. जर 7 दिवस अगोदर नोटिफिकेशन नाही निघालं तर पूर्ण विमानतळाला घेराव घालून धावपट्टीवर सुद्धा आम्ही जाऊ. तर बघा तर तुम्ही फक्त आणखी किती शहीद पाहिजे असेल ना देऊ.
भिवंडी ते जासई या भागामध्ये लोकनेते दि.बा.पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ द्यावे यासाठी सर्वतो प्रयत्न सर्वस्वी झालेला आहे. परंतु केंद्र सरकारकडे आणि विशेषतः कॅबिनेटमध्ये मंजूर झालेला आहे, पंतप्रधानांकडे कार्यालयामध्ये एक वर्षापासून पडून आहे. आपण त्याचं नाव देणार आहात किंवा कसे, येत्या 8 दिवसामध्ये, 20 तारखेच्या आत 8 दिवसापूर्वी अधिसूचना करावी अशी मागणी आहे. आणि त्याचे लक्ष वेधण्यासाठी आज मी स्वतः दशरथ पाटील आणि बाळमामा यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी भिवंडी ते जासई कुळगावी त्यांच्या आम्ही रॅली करण्यात आलेली आहे. अत्यंत लोकांमध्ये एक प्रक्षोभ निर्माण झालेला आहे. एक वर्षापासून हा निर्णय का घेतला जात नाही? यामुळे जनतेमध्ये संतोष आहे आणि संतोष व्यक्त करण्यासाठी जनता उत्स्फूर्त हा भाग आलेली आहे.